सुटलं ना मंडळी तुमच्याही तोंडाला पाणी ही चटकदार अशी पावभाजी बघून? चला तर आपण आज पावभाजीची रेसिपी बघणार आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? मीही अगदी मजेतच आहे. तर चला आपण पावभाजी बनवायला लागणारी भाजी इथे घेऊन घेतलेली आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या ॲड करू शकता. चला तर आता आपण भाजी चिरायला सुरुवात करूया. मी इथे चार लोकांना पुरतील ही पावभाजी आपली एवढं प्रमाण इथे मी भाज्यांचं घेऊन घेतलेलं आहे. दोन शिमला मिरची घेतलेली आहे, दोन मोठे बटाटे घेतलेले आहे, दोन टमॅटो घेतलेले आहे, चार कांदे घेतलेले आहे आणि अर्धा वाटी मटर घेतलेला आहे आणि छोटे छोटे दोन फुलं अगदी फुलकोबी घेतलेली आहे. हे एकूण भाजी आपण कापून घेतली बारीक बारीक तर अर्धा किलोच्या आसपास असेल. तर या अर्धा किलोमध्ये चार लोकांचं आरामात होते. मी एवढं प्रमाण इथे भाजीचं घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आपल्याला ही पावभाजी खूप कुकरमध्ये शिजवायची आहे. त्याकरता मी एका भांड्यामध्ये पूर्ण शिमला मिरची आणि फुलकोबी आणि अर्ध कापलेलं टमाटर आणि कांदा पण हा अर्धा याच्या पूर्णच कांदा टाक टाकून घेतलेला आहे आणि थोडी शिमला मिरची आणि टमॅटो ठेवलेला आहे, हे आपण फोडणीत टाकणार आहोत. आणि वाटाणे टाकून घेतलेले आहे आणि थोडे फोडणीत टाकण्याकरता ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हे आता इथे आपण बटाटे चिरून घेतलेले आहे दोन मोठेवाले आणि त्यामध्ये पण पाणी टाकलेलं आहे आणि त्या भाज्यांच्या गंजामध्ये पण आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता ते कुकरमध्ये शिजवायला ठेवून द्यायचं. याच्या आपल्याला तीन शिट्ट्या होईस्तोवर ठेवायचं आहे आणि ती इथे आता आपण शिट्ट्या तीन होऊ द्यायची वाट पाहायची आहे. तर इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहे. त्यानंतर आपण ह्या भाजीचा आपण काढून घेतलेला आहे कुकरमधनं. बघा किती छान शिजलेल्या आहे ना आपल्या दोन्ही भाज्या सुंदर शिजलेल्या आहे. आता इथे जे आपण कलर आणण्याकरता इथे हे चटणी बनवणार आहे ते त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगत आहे. तर इथे मी चार पाच मिरची लाल ही भिजत ठेवली आहे, एक दोन तास कोमट पाण्यात भिजत ठेवायची. आणि इथे आठ दहा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धा आपण इथे याच्यामध्ये निंबू पिळून घेतलेला आहे. इथे निंबूची ही चटणी एवढी टेस्टी असते, ही आपण घरी पण अशी तेलामध्ये गरम करून तेलामध्ये छान शिजू द्यायची आणि ही आपण आठ दहा दिवस वापरू शकतो ही चटणी. याने या चटणीने रंग रंग आपल्या पावभाजीला एकदम सुबक असा रंग येणार आहे आणि चविष्ट पण होणार आहे. त्याकरता मी ही चटणी बनवून घेतली. मला पावभाजीमध्ये बीट आवडत नाही, त्यामुळे मी ही चटणीची रेसिपी तुम्हाला सांगत आहे पावभाजीची.
खूप चविष्ट लागते याची पावभाजी, तुम्ही एकदा तरी बनवून बघा. ही भाजी आपण पूर्ण मॅश करून घेतलेली आहे. बटाट्याची व्यवस्थित पूर्ण साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि हे बटाटे देखील आपल्याला पूर्ण मॅश करून घ्यायचे आहे. बघा असे पूर्ण प पूर्णपणे मॅश करून घ्यायचे. आता आपली पूर्ण भाजी मॅश करून झालेली आहे. आता आपण समोरची रेसिपी बघू. गॅस लावून घ्यायची, त्याच्यावरती पातेलं ठेवायचं आणि थोडं पातेल्यामध्ये ऑइल टाकून घ्यायचं आणि आपल्याला बटर टाकून घ्यायचं. मी इथे एक दोन छोट्या छोट्या अशा चकत्या बटरच्या चाकू टाकून घेतलेल्या आहे आणि अर्धा चमचा जिरं घा टाकलेला आहे आणि एक जो कांदा चिरलेला होता तो आपण इथे टाकून घेतला आहे. आणि जे आपण शिमला मिरची आणि टमाटर थोडे ठेवले होते ना ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे फोडणीमध्ये आणि जे मटर ठेवले ते पण टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित हे पूर्ण परतवून घ्यायचे छान. थोडा याचा कलर चेंज हो चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चम्मच हळद टाकायची आणि जी आपण चटणी बनवलेली आहे मिरची, लसूण, आणखी निंबू याची जी चटणी बनवलेली आहे ती आपण या फोडणीमध्ये टाकून घ्यायची. आपल्याला तिखट टाकायची जरूरत नाही आहे, आपले मिरच्याचीच ही चटणी आपण बनवलेली आहे. आणि त्यामध्ये आपण जे भा भाज्या आहेत त्या पूर्ण टाकून घ्यायच्या, व्यवस्थित फिरवून घ्यायच्या आहे आणि ते भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. त्याला भाज्या ज्या चिकटून आहेत त्या आपण या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आणि दीड चमचा मीठ घालायचं, दोन चमचा पावभाजी मसाला मी घातलेला आहे आणि हे पण व्यवस्थित फिरवून घ्यायचं आपलं. भाजीचा कलर खूप छान आलेला आहे, पण माझी मोबाईलची क्वालिटी तेवढी चांगली नसल्यामुळे इथे व्यवस्थित तो दिसत नाही आहे, नाहीतर भाजीचा कलर खूप छान आलेला आहे. त्यानंतर आपली भाजी झालेली आहे, गॅस बंद करून द्यायचा, बटर टाकायचं छान भाजीवरती आणि चला आता आपण पाव शेकण्याची तयारी करत आहे. पाव व्यवस्थित दोन काप करून घ्यायचे पावचे, चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित कापून घ्यायचे पाव. बघा असे दोन्ही साईडनी कापून घ्यायचे, जेवढे आपल्याला लागतील तेवढे कापून घ्यायचे. त्यानंतर तव्यावरती थोडंसं ब बटर टाकायचं. बघा ब बटर आपलं विरघळत आहे आणि त्यावर थोडी कोथिंबीर टाकायची, जी आपली चटणी आहे ती टाकून घ्यायची आणि थोडा पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आणि आपले पाव मस्त शेकून घ्यायचे या मसाल्यावरती. बघा इथे मी आता पाव टाकून घेतलेले आहे आणि ते व्यवस्थित या सराताच्या साहाय्याने थोडे दाबून व्यवस्थित शेकून घ्यायचे आहे. बघा आपले छान पाव असे शेकल्या गेलेले आहे इथे.
बघू शकता तुम्ही किती सुंदर पाव आपले शेकल्या गेलेले आहे. चला तर आता आपण पावभाजी आपली अगदी रेडी आहे खाण्यास. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा, मला सपोर्ट करा थोडा. चला तर आपण आता पावभाजीची आपली डिश बनवूया. ही आपण डिश बनवलेली आहे. छान निंबू, कांदा आणि आपला पाव बघू शकता तुम्ही किती सुंदर असा दिसत आहे. जशी ही दिसायला झालेली आहे ना पावभाजी, तशीच ही चवीला पण आहे. तुम्ही ही पावभाजी बिना पीठची एकदा तरी बनवून बघा. धन्यवाद.